Jalgaon Jamod तालुक्यातील भेंडवड बुद्रुक येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा येथे शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी बाला आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. बाला आनंद मेळाव्याचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्षा सौ सत्यभामाताई मुरलीधर काळंगे यांनी फीत कापून केले. बालानंद मेळाव्याला शाळा व्यवस्थापन समिती सदस्या सौ सरलाताई श्रीकृष्ण वाघ, ग्रामपंचायत सदस्य भागवत वाघ, सामाजिक कार्यकर्ते हरिदास सापधारे, हनुमान संस्थानचे गिरी महाराज, पत्रकार पंजाबराव पाटील तसेच गावातील पुरुष व महिला, पालक व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः विविध पाककृती बनवत पाणीपुरी, भेळ, कचोरी, इडली, डोसा, पोहे, उसळ, उपवासाचे साबुदाणा वडे, फराळ, दही वडे, उपमा, अप्पे, समोसा इत्यादी खाद्यपदार्थ, त्याचप्रमाणे पपई, बोर इत्यादी फळांचाही समावेश केला होता. बाल आनंद मेळाव्यात प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त सहभाग घेत बाल आनंद मेळावा आनंदात साजरा केलाय. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, भेंडवड बुद्रुक.